शिरूर'मध्ये एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून हातपाय बांधून तिला शेतात फेकून दिल्याची संतापजनक घटना घडली आहे आणि या पीडित मुलीसोबत ही तिसऱ्यांदा घटना घडली आहे. तक्रार करूनही पोलीस कारवाई करत नाही असा आरोप पीडितेच्या पालकांनी केलाय. पीडित तरुणी घराच्या पाठीमागे थांबलेली होती आणि असं असताना दोघांनी तिच्या तोंडावरती चक्क स्प्रे मारलेला आहे आणि त्यानंतर तिला ओढत नेऊन जवळच्या शेतात टाकले. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय.
मला त्यातल्या एका माणसाने मला धमकी दिली की मी संतोष पवार राक्षस होऊन जाणार, तर तू इथून पुढं मला जगून दाखव, अशी धमकी देऊन ते माझ्या कमरात लाथा मारून गेले. आणि त्यानंतर माझे चुलते रघुनाथ घोरपडे त्यांच्या पिकाची पाहणी करण्यासाठी आले होते. त्यांनी मला पाहिलं आणि त्यानंतर माझ्या वडिलांना बोलवलं, गाडी करून आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं. 12 वाजता आमचं सगळं काम म्हणजे फिर्याद घेतली.